नंदुरबारमध्ये सुरू झालाय आकांक्षा हाट. महिला बचत गटांची आकर्षक उत्पादने, हस्तकला, स्वादिष्ट पदार्थ, सगळं एकाच ठिकाणी. दि. 12 ते ऑगस्ट 14, सकाळी 10 ते रात्री 9.30. स्थळ: छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर, नंदुरबार. आजच या. प्रवेश मोफत.
नमस्कार, माझे नाव पार्वता दिनेश नाईक. माझ्या गटाचे नाव आहे संतोषी माता, राहणार कोटली खुर्द आणि माझे प्रोडक्ट आहे मिरची पावडर. मी मिरची पावडर तयार करते घरी आणि हळद पावडर तयार करते. अजून राई आहे, राई आणि आता.
पण बोला.
मी उमेद महाड उमेदची अध्यक्ष आहे. श्रीकृष्ण बचत गट आहे माझा. आमच्या इथे काचेच्या बांगड्या व सर्व वस्तू आहेत. तुम्ही आमच्या स्टॉलला भेट द्यायला.
व्हेरी गुड, खूप छान.
इथं पण करून घ्या. तिकडं.
माझं नाव आहे तृप्ती अमृत वळवी. माझ्या गावाचं नाव आहे शई. मी म्हणजे दुधापासून मिठाई बनवते आणि दुधापासून मिठाई बनवते आणि म्हणजे स्वतःचंच दूध आहे आणि आम्ही स्वतःवर चुलावर बनवतो आणि सगळं आम्हीच करतो. आणि म्हणजे प्रोग्राम चालू आहे शिवाजी नृत्य मंदिर.
Very good.
नमस्कार, माझं नाव योगिता अरुण पाटील, शनी मांडळ. माझ्या गटाचं नाव आहे श्री शनेश्वर. आम्ही 4 वर्षापासून शेळीच्या दुधापासून पदार्थ बनवतोय. शेळीच्या दुधापासून नानकटाई, बिस्किट, पनीर, सोयाबीन वगैरे हे बनवतोय. त्यानंतर आम्ही उडीद पापडचा PMK अंतर्गत उद्योग सुरू केलेला आहे. त्याच्यात आम्ही उडीद पापड, नागलीचे, चिकणीचे, गव्हाचे, तांदळाचे, शेवया वगैरे सर्व पदार्थ प्रमाणे बनवतोय. धन्यवाद.
Hello, my name is Drishti Ravindra Bairagi. Vaibhav Lakshmi गट यांच्यामार्फत ब्लाऊज विकण्यात येत आहे. तर यांच्याकडे 100 पासून ते 300 पर्यंत ब्लाऊज आहे. यात गाऊन पण हे विकत आहेत. यात फॅशनचे blouse, simple blouse and katori blouse and prince cut असे विविध आहे ब्लाऊज. तर लवकरात लवकर खरेदी करायला या. Thank you.
तर माझं नाव वैशाली गणेश पाटील. आम्ही इथं साडींचा स्टॉल लावलेला आहे. छान छान साड्या आणलेल्या आहे. साड्या घ्यायला या. कॉटनच्या साड्या आणलेल्या आहे. परत असे सिल्कच्या साड्या आणलेल्या आहे. परत असं पैठणी टाईप आणलेले आहे. वर्कच्या साड्या आणलेल्या आहे. छान छान साड्या आणलेल्या आहे. आम्ही इथं साड्या घेण्यासाठी यावे.
नमस्कार, माझं नाव किरण राजेश निकुंबे आहे. आमचा मसाल्याचा व्यवसाय आहे. मी म्हणजे आमचं शहाद्याला युनिट आहे मसाल्यांचं, तिथं आम्ही सगळ्या प्रकारचे मसाले तयार करतो. 15 ते 20 प्रकारचे मसाले मी स्वतः तयार करते. आमचा गृह उद्योग आहे छोटासा. त्याच्यामध्ये हा जो काळा मसाला आहे, हा काळा मसाला सगळ्या भाजींना चालतो, म्हणजे सगळ्याच किंवा खिचडीपासून तर व्हेज नॉनव्हेज सगळ्या भाज्यांना चालतो. परत हा मालवणी मसाला आहे, हा कोकणातील मसाला आहे, तो पण आम्ही इथं तयार करतो. तो मसाला पण सगळ्या भाज्यांना यूज होतो. परत फिश फ्राय आहे, हा मसाला आहे फिशला, फिश करी वगैरे त्याला तयार होतो. सॉरी, फिश फ्राय मसाला आहे, हा सगळ्या भाज्यांना म्हणजे फिश, कोणत्याही फिश तयार करा त्या भाज्यांना तयार करता येतो. आणि हा कांदा लसूण मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला खिचडी आणि डाळ भाजी असेल त्यांना तयार त्यांच्यासाठी लागतो. आणि व्हेज नॉनव्हेजसाठी हे स्पेशल मटन मसाला आणि चिकन मसाला हे दोन तयार केलेले आहेत. हे जे मसाले हे स्पेशल चिकन मटन साठी जे एकदम छान भाजी लागते त्याची. आणि हे जे सगळे मसाले ना हे आम्ही केमिकल युक्त तयार केलेले आहेत. तिथं म्हणजे जे आपण ऍसिड वगैरे काय टाकतो ना, विष ते काय म्हणतात केमिकल जे टाकतो ना, ते आम्ही काही टाकलेलं नाहीये. एकदम चांगल्या रीतीने आणि एकदम भाजून स्वतः भाजून स्वतः तयार केलेले मसाले आहेत. अजून आम्ही हे ज्वारी पोही चिवडा तो पण घरीच तयार करते मी. एकदम चांगल्या आणि चांगल्या प्रकारचा चिवडा आहे. लहान बाळांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत हा चिवडा सगळे खाऊ शकतात. आणि डायबिटीज वगैरे जे लोकांना तब्येतीचा काही प्रॉब्लेम राहिलं ते सगळे हा चिवडा खाऊ शकतात. या मिरची पावडर आहे आमची, ही पण मी घरीच तयार करते आणि एकदम चांगल्या प्रकारची मिरची पावडर ही. आणि कलर वगैरे काही टाकलेला नाहीये, एकदम चांगली आहे. आमच्या या नाट्य मंदिरमध्ये स्टॉल लागलेले आहे, आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. आमच्या इथं हर एक प्रकारच्या वस्तू व्यवस्थित आणि बचत गटाच्या सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. त्यांना सगळ्यांना खरेदी करा आणि आमचं प्रोत्साहन आम्हाला वाढवा. Thank you.
नमस्ते, माझं नाव भूमिका मोतीलाल कोळी आहे. आपल्या बचत गटाचं नाव भूमिका बचत गट आहे. इथं आपण बघू शकतो की हे फ्लावर पॉट आहे, हे सगळं हँडमेड वस्तू आहेत. तसंच हे तोरण वगैरे, वरती तोरण वगैरे लावले, हे सगळे हँडमेड वस्तू आहेत. तसंच आपण ब्रायडलचे जे ज्वेलरी सेट असतात ते सुद्धा हाताने तयार करतो व ते मार्केटला विकतो. आपण इथे एकदा नक्की भेट द्यावी. धन्यवाद.
उज्ज्वला आकाश चौधरी आहे आणि मी बचत गटात हा बचत करते तर हा स्टॉल लावला आणि बचत गट आली मी तर हे बचत करून आणि हे एवढं मी हा व्यापार थोडं चालू केलं आणि मला फार एवढा अनुभव आला आहे. हे चिवडा आहे आणि हे शंकरपेढे आहे आणि हे थोडस कटलरीचं सामान आहे आणि हे कपडे वगैरे थोडं थोडं विकतात.
माझं नाव खुशी गोडसे. आम्ही फॅशन डिझायनिंग कोर्स स्टार्ट केलेला आहे इथं. तर आमच्याकडे स्पेशल ड्रेस कोर्स आहे, स्पेशल ब्लाऊज कोर्स आहे. हे महिला व मुलींसाठी आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर फॅशन डिझायनिंगचा पूर्ण डिप्लोमा कोर्स करायचा असेल तर आमच्या इथं 1 इयर, 2 इयर व 3 इयरचा पूर्ण डिप्लोमा पण आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या इथं फॅब्रिक पेंटिंग, आरी वर्क यासारखे कोर्स 3-3, 2-2 महिन्याचे कोर्स सुद्धा घेतले जातात. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव रेखा सुनील चौधरी. मी शहाद्याहून बिलॉंग करते. माझ्या पापडचा व्यवसाय आहे. पापडमध्ये सिंधी पापड, राजवाडी पापड, सगळे जात जातीचे पापड, नागली शेवाळ्या, सगळं पदार्थ माझ्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यापासून सवलत बी आहे. तुम्हाला जे लागलं ते मला याच्यावर कॉल करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव मेघा पाटील. मी नंदुरबारहून बिलॉंग करते. हे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे जे संजीव सरांनी लॉन्च केलंय. ते सगळ्या डोक्यापासून तर पायाच्या नाखूनपर्यंत पूर्ण आजारावर काम करतं. ब्युटी प्रोडक्ट आहे, वेलनेस प्रोडक्ट आहे. हे डेंटोडॉग आहे. हे 1 ते 17 पर्यंत, म्हणजे 6 महिन्यापासून तर आपण जेवढी एज पर्यंत टीथचा प्रॉब्लेम किंवा अल्सरचा प्रॉब्लेम, ज्याचा कोणताही प्रॉब्लेम असतो ना, त्यावर काम करतो. जसं की आपल्याला सांगता येतं की ज्यांचे दातांना प्रॉब्लेम असतो, ज्यांचा वास येतो किंवा मग दात दुखणे, अल्सरचा प्रॉब्लेम असतो, ते सगळं दूर करतं 4 दिवसापर्यंत. 4 दिवसानंतर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊनच जातो. Thank you sir.
नमस्ते, माझं नाव आहे तरुष्टी. आम्ही आज नाट्य मंदिर इथे हर हर महादेव महिला बचत गट यांच्या मार्फत एक स्टॉल लावला आहे. आमच्याकडे परकर आहेत रेल्वेचे आणि जिरा, अजवाइन सोप आणि खाद्यपदार्थ ठेवले आहे आम्ही. Thank you.
नमस्कार सर, आम्ही हे हेअर आयुर्वेदिक ऑइल बनवतोय. याच्यात सगळे आयुर्वेदिक जडीबुटी यूज केलेले आहे आम्ही आणि वनस्पती पण याच्यात यूज केलेले आहे केस गळतीच्या थांबण्यावर, कारण आजकाल खूप म्हणजे सगळ्यांच्या केसांवर खूप समस्या आहे की केस खूप गळत आहे. त्याच्यावर हे आम्ही प्रोडक्ट तयार केलेले आहे, घरी स्वतःच केलेले आहे आम्ही. याच्यात रोजमेरी त्याच्यात यूज केलंय की ते केस गळतीवर थांब करते, ते रोकथाम करते. परत याच्यात रतनजोत ते केस शायनिंग कलर करण्यात मदत करतं. पण हे जडीबुटी असल्यामुळे याचे हानिकारक नसतं आणि याच्यामुळे केस लांब होतात. याचा स्वतः मी स्वतःच रिझल्ट घेतलेला आहे. ह्या तेलाचा साईड इफेक्ट वगैरे काहीच नाहीये आमच्याकडे. दुसरं हे आयब्रो ऑइल आहे. आता काही महिलांचे आयब्रो अशा बुरसट होतात आणि का थोड्या दिवसांनी आपले असे व्हाईट व्हाईट वगैरे होतात, तर त्याच्याने हे काळे करतं आणि त्याची ग्रोथ करून देतं. अजून त्यासोबतच आम्ही मेहंदी पावडर बनवलं सर, पण ह्या मेहंदी पावडर मध्ये आम्ही युनिक बनवलं थोडं. जसं वनस्पतीमध्ये आम्ही जास्वंदाचे फुलं, ते शायनिंग पण देतात आणि केसांसाठी खूप अतिउत्तम असतं ते, केसांना वाढवण्यासाठी ते त्या. आणि नागरमोथा, आवळा पावडर, डॅन्ड्रफ वगैरे जे होतं केसांमध्ये ते होत नाही.
बेलफळाचं ज्यूस होतं, पण ह्या वातावरणामुळे मी बेल ज्यूस काही ठेवले नाही, म्हणून मी आता चेंज केले. मसाले ताक आणलेले आहे मी आणि शिकंजी आहे, पण म्हटलं आता ते पण म्हटलं बेल फळासारखं ज्यूसच दोन्ही प्रकारचे ठेवलेले आहे.
नमस्कार, माझं हे पटेल गृह उद्योग आहे. सर्व प्रकारचे मी प्रीमिक्स पावडर बनवते. त्यामधून खमणचं प्रीमिक्स पावडर आहे, गोटा भजीचं प्रीमिक्स पावडर आहे, मूग भजीचं प्रीमिक्स पावडर आहे, तसंच पकोडी भजीचं आहे, इडली आहे, परत मूगडाळ खमण आहे, परत मल्टी ग्रेन अप्पे व डोसा आहे. परत आम्ही आता सध्या नवीन प्रकार चालू केला आहे, मिलेटची इडली आहे, बरोबर. आणि परत मल्टीग्रेन पीठ आहे, थालीपीठ आहे, तसंच विविध प्रकारच्या चटण्या आहे. त्यामधून एक शेंगदाणा चटणी, तीळ चटणी, लसूण चटणी, खोबरा चटणी, परत खोबरा आणि तसेच ह्यासोबत आहे मिलेटचे थालीपीठे इत्यादी वस्तू आम्ही घरी बनवतो.
मी ज्योती जनार्दन पाटील. आमच्या एनजीओचं नाव हेड हेल्ड हाय फाउंडेशन, बँगलोरला आमचं ऑफिस आहे. त्या थ्रू आम्ही बनानाचे ट्रेनिंग देतोय. बनानाच्या ट्रेनिंगमध्ये कळंबू येथे सारंगखेड्याला महिला व्यवसाय चालू केलाय, ट्रेनिंग देऊन त्यांचा व्यवसाय स्टार्ट केलाय. आता इथे मॉलमध्ये त्यांच्या विक्री चांगल्या प्रमाणे झालेली आहे. त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये GATचं ट्रेनिंग दिलंय. त्याच्यामध्ये कुंभार म्हणून एक मातीच्या वस्तू बनवतात शोच्या, त्या पण महिला छानपैकी वस्तू बनवून विक्री करतायत. आणि त्याचबरोबर आम्ही ज्वेलरी पण शिकवतोय.
नमस्कार, माझ्या गृहोद्योगाचे नाव आहे संकल्प गृहोद्योग. या संकल्प गृहोद्योगामध्ये मी नागलीचे बिस्किट, ज्यामध्ये मी फक्त नागली वापरते, मैद्याचा वापर अजिबात करत नाही. आणि ही नागली आपल्या घरातील लहान मुलांना, महिलांना तसेच घरातील प्रौढ व्यक्तींसाठी सुद्धा भरपूर उपयोगी आहे, जिच्यामध्ये कॅल्शियम और आयर्नची मात्रा भरपूर असते, जेणेकरून आपल्या हाडांची झीज होणार नाही आणि घरातील व्यक्तींना रक्तवाढीसाठी आणि कॅल्शियम वाढीसाठी आणि तसेच बीपी डायबिटीसचे जे रुग्ण असतील त्यांच्यासाठी सुद्धा नागलीचे बिस्किट भरपूर उपयुक्त आहे. तसेच ज्वारीचे बिस्किट, ज्वारीचा फायदा आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे. जी ज्वारी ग्लुटेन फ्री असते, बीपीच्या व्यक्तींना वजन वाढीसाठी, वजन कमी करण्यासाठी आणि जी लहान मुलांना पोषक तत्वे मिळण्यासाठी या ज्वारीचा आपण उपयोग करू शकता. ही बिस्किटामध्ये ही बिस्किटे सुद्धा मी ज्वारीमध्ये बनवते आणि ह्यातही माझा मैद्याचा वापर केलेला नाही. तसेच बाजारातील कोणत्याही डालड्याचा किंवा तुपाचा वापर न करता हे मी बटरमध्ये बनवते. तर दुसरे प्रोडक्ट आहे केळीचे वेफर्स. त्या ज्या आपल्या केळीचे वेफर्स जे शेतामध्ये कच्च्या केळी येतात त्या केळीपासून आणि शुद्ध घरगुती तेलामध्ये आपण हे केळीचे वेफर्स बनवलेले आहे. आणि ह्या सर्व स्टॉलला आपण सगळ्यांनी भेट द्यावी. तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ आणि नीती आयोगाने प्रत्येक गृह उद्योगासाठी महिलांसाठी ही एक सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या बचत गटामार्फत भरपूर गृहउद्योग निर्मित वस्तू आपल्याला इथे पाहावयास मिळतील. तरी आपण सर्वांनी एकदा प्रत्येक स्टॉलवर येऊन आणि माझ्या संकल्प गृह उद्योगाला देखील अवश्य भेट द्यावी. नमस्कार आणि सगळ्यांना स्वातंत्र्याच्या 15 ऑगस्टच्या भरपूर भरपूर हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, मी आशा गणेश वळवी आणि माझा गट आहे निकिता महिला बचत गट. आमचा जो व्यवसाय आहे तो आयुर्वेदिकवर आहे. जे पारंपरिक आपलं वनौषधी आहे त्यावर आमचा व्यवसाय आम्ही गटातर्फ करतो. त्याच्यात आम्ही जे आपलं मसाज तेल आहे, गुडघेदुखी, कंबरदुखी त्याच्यासाठी पण आम्ही ते तेल बनवतो. आणि जे स्टोनचा प्रॉब्लेम आहे, मूळव्याधीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी पण आम्ही चूर्ण तयार करतो. डोकेदुखी आहे त्याच्यासाठी आम्ही हे अमृतरस वापरतो. आणि हे एकच आजारासाठी नाही तर 3-4 आजारावर याचा उपाय होतो.
हे तुळशी अर्क आहे. तुळशी अर्क पण आम्ही बनवतो. हे आपल्या सर्दी खोकला त्याच्यासाठी आहे. हे आहे भुईउमरी. हे कावीळसाठी वापरलं जातं. भूकवाढीसाठी पण त्याला आम्ही देतो. ज्यांना अशक्तपणा आहे त्यांना अशक्तपणा पण याच्यापासून दूर होतो. हे डायबिटीस पावडर आहे, जे आपला शुगर आहे ती लेवल मध्ये राहते. आणि हे आहे नीम तेल. हे कडू लिमच्या बियापासून तेल बनवलेलं आहे. आपल्या फळझाड आणि जे आपलं वेली आहे, जे भाजीपाल्याच्या वेली आहे किंवा झाड आहे त्याच्यावर पण फवारणी करतो. आणि आपल्या शरीरात जर उष्णता आहे तर ते उष्णता पण या तेलाने जाते. खरूज असेल ते पण याच्याने साफ होतं. हे आहे अडुलसा पावडर. ज्यांना दमा आहे, खोकला आहे, कफ आहे त्याच्यासाठी आम्ही हा अडुलसा पावडर वापरतो. हे आहे निरगुडीचं तेल. जेव्हा माणसाला लखवा वगैरे होतो तेव्हा याच्याने मालिश दिली तर त्याचा लखवा पण जातो. आणि ज्यांना संधिवात आहे त्यांना याची जर मालिश दिली तर त्यांची संधिवात पण जाते. आणि हे तेल मालिश करायचं आणि ही गोळी रोज एक एक संधिवातवर आम्ही देतो. हे आहे शतावरी. शतावरी हे शक्तिवर्धक आहे. याच्यापासून आपल्याला रक्त पण वाढते आणि आपल्याला शक्ती पण मिळते. आणि जो महिलांना सफेद पदर आहे, लाल पदर, त्याचा जर त्रास असेल तर तो पण ह्याच्याने साफ होतो. ही जायफळची गोळी आहे. पोटात कोणत्याही त्रास होत असेल तर त्याच्यासाठी ही जायफळची गोळी आम्ही देतो. हे वीट ग्रास आहे चामडीच्या आजारासाठी. कोणताही आजार चामडीचा असेल, खरूज असो, दराद असो, विषाण असो किंवा डायबिटीजची जखम असते ती पण याच्याने साफ होते. जे काळे डाग आहे ते पण जातात. हे तोंड आपलं मध्ये उष्णता आहे शरीरामध्ये, जर हे 2-3 थेंब पाण्यामध्ये पिल्लं तर आपली जी उष्णता आहे ती पण साफ होते. हे मोरिंगा पावडर आहे. हे आपली जी बीपी आहे ती लेवल मध्ये ठेवते आणि आपल्याला कॅल्शियम पण मिळतं याच्यापासून, आपले हाडे पण मजबूत होतात. हे कोरफडचे साबण आहे. कडुलिंब आणि कोरफड त्याच्यापासून आम्ही हे साबण बनवलेले आहे. जे मुरुम आहे, काळे डाग आहे, सुरकुती आहे त्या पण याच्याने साफ होतात. आणि जर आपण उन्हात गेले तर उष्णता पण आपल्याला जास्त लागत नाही. आणि हे साबण जर खरूज आहे त्या माणसाला जर ह्याच्याने आंघोळ दिली तर त्याचं खरूज पण जातं. आणि दुसरा जे घामाचा वास आहे तो पण या साबणाने आंघोळ केल्याने वास पण येत नाही.
नमस्ते. आता येतोय आवाज? नमस्ते, माझं नाव कल्पना विनोद पाटील. आम्ही अन्नपूर्णा गृह उद्योग आहे आमचावाला. तिथं आम्ही इथं स्टॉल लावलेला आहे. त्या स्टॉलवर नागलीचे पापड, तांदूळाचे पापड, शिवाड्या, उडदाचे पापड, साबुदाणे बटाट्याच्या चकल्या, गहूच्या वड्या, बाजरीच्या वड्या, मच्छ्या वड्या, उडदाचे पापड, चटणी, हळद, एवढं मटेरियल.
माझं नाव क्रिश आहे आणि आम्ही स्टॉल लावला आहे बचत गटच्या थ्रू. आम्ही इथं शाडू माती विकून लोकांना सांगून राहिलो की POPच्या गणपतीपेक्षा शाडू मातीचा गणपती बनवून परिवार आपला नेचरला वाचवा थोडं, एन्व्हायरमेंटचं हे करा आणि जास्तीत जास्त शाडू मातीचे गणपती विकत घ्या किंवा बनवा.
नमस्कार, माझं नाव कल्पना राजेश गिरनार. माझं ओम साई गृह उद्योग. आमच्याकडे सर्व प्रकारचे दादर, बाजरी, ज्वारी, मकई, मल्टीग्रेन, सातूपीठ, खमण, दालबाटी, दादर बाजरी, वड्या, वडे, गहू दादरच्या वड्या, दादरचे पापड, तांदूळचे पापड, सर्व प्रकारचे पापड आमच्याकडे मिळतील. आमच्या स्टॉलला अवश्य भेट द्या.
नमस्कार, माझं नाव किरण मानसिंग वळवी, मुक्काम पोस्ट मदलपाडा, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. माझा मोबाईल नंबर आहे 9420868201. माझा व्यवसाय आहे सेंद्रिय हळद. माझ्या गटाचं नाव आहे शिवशक्ती. हे आमचं हळद आहे आणि आता सध्या आकांक्षा हाट म्हणून इथं नाट्य मंदिरला आपला भव्य मेळावा आहे बचत गटाचा, तुम्ही अवश्य भेट द्या.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व्यवस्थापन कक्ष नंदुरबार. माझे नाव मनीषा प्रगतीचंद्र बोरसे. माझ्या गटाचे नाव तुळजाभवानी. आम्ही इथं पुरणपोळी बनवून आणलेली आहे. जर तुम्हाला खूप आवड असेल तर आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. सुंदर जेवण बनवलेलं आहे, पूर्ण पुरणपोळीचं जेवण बनवलं आहे, तर अवश्य भेट द्या.
नमस्कार, माझे नाव शीतल पाटील आहे. मी लांबोळीहून आलेले आहे. आमच्या गटाचे नाव बळीराजा उत्पादक गट आहे आणि मी लांबोळ्या गावात CRPचं काम करते. आमचा उद्योग आहे पापड, शेवाळ्या, कुरडाया, मकईच्या वड्या, वाटी शेवाळ्या. हा उद्योग आम्ही घरीच उत्पादक करतो आणि विक्रीला इथं नाट्य मंदिरला आणलेला आहे नंदुरबार येथे.
माझे नाव दक्षता पाटील आहे. मी लहान शाळेची जय सियाराम गटाची अध्यक्ष आहे. शिवाजी नाट्य मंदिरात आमच्या स्टॉल लावले आहेत. तिथं तुम्ही आमच्याकडे कटलरीच्या सुंदर सुंदर वस्तू आल्या आहेत. तुम्ही इथं अवश्य भेट द्या. नमस्कार, मी लहान शाळेची जय सियाराम गटाची अध्यक्ष आहे. माझा व्यवसाय कटलरीचा आहे. शिवाजी नाट्य मंदिर सभागृहात माझ्या कटलरीच्या दुकान आहे. तिथं आम्ही स्टॉल लावलेले आहे. सगळ्या महिलांनी तिथं तुम्ही अवश्य भेट द्या.
माझं नाव निलेश गावित. मी तांदूळ आणले होते इंद्रायणी आणि वडा कोलम आणि म्हणजे किती स्टॉक मी 10 10 किलो आणले होते वडा कलमचं आणि दप्तरे खुशबूचं 10 किलो आणले होते. पण स्टॉक संपला आता. आता मी घरी जातो.
नाम अनिता कांतीलाल पाटील आहे. मैं लहान सदस्य हूँ. जय सियाराम गटचं नाव आहे माझ्या. मी साड्या घेऊन आलेली आहे. खूप खूप चांगले साड्या आणलेल्या आहे. तुम्ही इकडे घ्यायला या बस.
जय सियाराम. आमच्या बचत गटाचं नाव श्री चक्रधर असं बचत गटाचं नाव आहे. तर आमच्या बचत गटामध्ये हे प्रोडक्ट आम्ही विकायला आणले आहे. हे शिंगोड्यापासून बनणारं पीठ आहे. हे शिंगोळ्या आहेत, त्याच्यापासून बनलेलं ते पीठ आहे. हे तिखट आहे आणि हे दराऱ्याच्या लाडूचं आहे. राजगिरा याला फोडून तयार करता येईल. आणि आहे तर साबुदाणा, भाकरीला साबुदाणा आता का, आणि ही कटलरी आहे बाकी बस. हा? आमच्या स्टॉलला भेट द्या.
रमेश पाडवी. आमच्या गटाचे नाव आहे धनलक्ष्मी महिला बचत गट. आमच्या गावाचे नाव आहे गंगानगर, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. आम्ही सेंद्रिय भगरवर काम करतो. आमच्याकडे आहे वरई भगर, तसेच भादी राणा भगर, तसेच भगर आणि तसेच रब्बी ज्वारी दादर, तसेच रब्बी ज्वारीचे दादर पीठ याच्यावर काम करतो आम्ही. नमस्कार.
माझे नाव बुत्रीताई धीरसिंग पाडवी. आमच्या बचत गटाचे नाव धनलक्ष्मी महिला बचत गट गंगानगर. आमच्या स्टॉलवर वरई भगर, भादीराळा भगर, सेंद्रिय भगर, रब्बी ज्वारी दादर आणि दादरीचे पीठ.
एवढं सगळं आहे. आमच्याकडे मशीन आहे, आम्ही मशीनवर भगर काढतात. आमच्या स्टॉलवर भेट द्या.
नमस्कार, मी मंगला सुनील चौधरी. मी पुरणपोळीचा व्यवसाय करते आणि मी आज इथं माविनच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून स्टॉल लावला आहे. मी साबुदाणे वडे, व्हेज रोल आणि पाववडे वगैरे आणि तवा पुरणपोळी, खापऱ्याची पुरणपोळी असं पदार्थ लावले, तरी सगळ्यांनी अवश्य भेट द्या.
नाव सविता वसंत चौधरी. मी भोईराज महिला बचत गटातून आहे आणि नगरपालिकेचा मोहिमेतून गट चालू आहे. इथे छान प्रकारची विक्री होते. नाट्य मंदिरला हा स्टॉल लागलेला आहे. खूप छान प्रकारे विक्री होते. साड्या आहे, स्वस्त दरामध्ये साड्या आहे. 250 पासून तर 550 पर्यंत स्वस्त आणि सगळ्यांना घेतल्या जातील, झेपल्या जातील अशा पद्धतीच्या साड्या स्टॉल लागलेला आहे. आणि झेंडे 15 ऑगस्टसाठी झेंडे घेतलेले आहे. 30 रुपये प्रमाणे झेंडा आहे एक नग. तरी सगळ्यांनी आपल्या देशाचा अभिमान वाढवावा म्हणून मी हा झेंडाचा प्रकार म्हणून इथे ठेवलेला आहे. तर सगळ्यांनी झेंडे घ्यायला जरूर यावं.
नमस्कार, माझं नाव आशा अंबालाल पाटील. माझ्या गावाचं नाव बोराडा आणि माझ्या गटाचं नाव महाकाली आहे. मी गटात सचिव आहे. मी माझ्या गृह उद्योग स्टार्ट केलेला आहे 2 वर्षापूर्वी. माझ्या गृह उद्योगाचं नाव आहे सक्षम गृह उद्योग. मी सक्षम गृह उद्योगमध्ये भाकरवडी बनवते. ती गव्हाच्या पिठापासून असते, बाजरीच्या पिठाची पण असते. त्याच्यानंतर ज्वारीचा चिवडा तयार करते. ज्वारीचा चिवडा हा डायबिटीस चे जे लोक असतात त्यांना तांदूळचे पोहे चालत नाही, त्याच्यापासून हा जो म्हणून मी त्याच्यावर वेगळा हे ज्वारीचा चिवडा तयार केलेला आहे. धन्यवाद. आमच्या स्टॉलला आवश्यक भेट द्या.
मेरा नाम शर्मीन इरफान शाह, गांव का नाम खोंडामड़ी और समूह का नाम ख्वाजा गरीब नवाज गट है. मेरे पास ज्वेलरी आइटम है जो महिलाओं की बहुत ज़रूरत की चीज़ है. मैं यहाँ नाट्य मंदिर में अपना एक स्टॉल लेकर आई हूँ. बहुत अच्छी अच्छी यहाँ पे चूड़ियाँ, क्लेचर्स, हार, नेकलेस, कान के इयरिंग्स. तो मेरा ऐसा है कि भाई आप सभी आओ और मेरे स्टॉल पे भेंट दो.